नमस्कार. मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. सर्वत्र कशी गरमागरम चर्चा आहे.
येस.
आणि सर, आपल्या काही झालेल्या मुलाखती पाहून काही जनतेचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत.
बर. ओके.
त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठीच, विशेष म्हणजे त्या प्रश्नाचं विश्लेषण करण्यासाठी आज आपली चर्चा आहे. आपल्यासोबत आहेत सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातलं ज्यांचं मोठं ज्ञान आहे, संभाजी ब्रिगेडचे लोकसभा अध्यक्ष आहेत माननीय Dinkar Garud सर. सर, आपलं सहर्ष स्वागत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय सर.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओपेक्षाच किंबहुना त्यापेक्षाही मुलाखत किंवा आमचा आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण प्रश्न तुमचे आहेत. चला, प्रश्नाचं धांदोलाच घेऊया सर. सर, सध्या सोशल मीडियावर मॅसेज टाकल्या जात आहेत, धर्माच्या नावाने मतं मागितल्या जात आहेत.
येस, घेऊया ना, नक्कीच. हं, हं,
मेसेज आला आहे की हिरवा झेंडा पाहिजे की भगवा झेंडा, रहीम पाहिजे की राम.
हं, हं, हं. अच्छा.
ज्यांच्याकडे मेसेज येतोय त्याला प्रश्न पडला आहे की विकासाचा मुद्दा निवडावा की धर्म.
हं.
तुम्हाला काय वाटतं?
अतिशय सुंदर प्रश्न आहे सर. याचं उत्तर आपल्याला खूप छान प्रकारे देता येईल.
बरं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये काही टाकलेली तत्व, व्यक्ती स्वातंत्र्याचा केलेला बहाल केलेला अधिकार आणि त्यातही आपल्या घटनेमध्ये आपलं राष्ट्र हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र, म्हणजे याचा अर्थ की माझ्या भारतामध्ये संमिश्र धर्म आहेत, अनेक धर्माची लोक इथे राहतात आणि प्रत्येक धर्माच्या व्यक्तीला, प्रत्येक व्यक्तीला इथे बोलण्याचा दिलेला जो व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, म्हणून हा सर्वात मोठा जो अधिकार आहे आणि त्याच्यानुसार प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या याच्यानुसार बोलू शकतो.
हो. बरोबर.
धर्म म्हणजे काय?
हो.
धर्म म्हणजे आचरणाची पद्धत.
बरं.
माणसाला आचरण करण्यासाठी जो शिकवतो तो धर्म. तर मग मी थोडंसं आणखी पुढे जाऊन म्हणतो की विकासाच्या रस्त्यावरून इथल्या जनतेला आचरण करण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी जो मार्गक्रमण करतो, जो मार्गदर्शन करतो तो धर्म.
हं, हं. हं.
आणि साहजिक आहे सर की इथली जनता किंवा महाराष्ट्रातील तमाम आपली जनता ही नक्कीच या विकासाच्या मार्गावरून चालत धर्माचं पण आचरण करते. म्हणून हा जो काही मुद्दा आहे, धर्म पाहिजे का विकास पाहिजे, भगवा पाहिजे का हिरवा पाहिजे, किंवा आणखी एक आपण बोललेला मुद्दा, राम पाहिजे का रहीम पाहिजे.
हं, हं. धर्माचा हो. पाहिजे. हो. राम पाहिजे की रहीम पाहिजे? रहीम पाहिजे. हो.
अहो, आमच्या घटनेमध्ये राम पण आहे, आमच्या घटनेमध्ये रहीम पण आहे.
रहीम.
धर्मनिरपेक्ष असणाऱ्या गोष्टी आमच्यामध्ये आहेत. मग हा मुद्दा उपस्थित करणारे जे थोतांडवादी लोक आहेत, ज्यांना धर्माचं इथं स्तोम माजवायचं आहे आणि लोकांमध्ये धर्मावर वरून लोकांमध्ये जे त्यांना डिवाइड करायचं, लोकांना डिवाइड अँड रूल म्हणतो आपण, जे ब्रिटिशांना केलं ते आपले इथले करतायत.
आता लोक एवढी वेडे नाही राहिले सर, लोकांना कळून चुकलं. आपण लोकसभेमध्ये बघितलं हे प्रकार झालेले आहेत, परंतु लोक आता सरळ सरळ एकच पकडणार, तो म्हणजे विकासाचा मुद्दा.
हो.
राम हमारा है, रहीम हमारा है, राम रहीम या सर्व गोष्टींना चालून आणि प्रत्येकाला मग ते भगवा असेल, हिरवा असेल, या प्रत्येकाच्या धर्माचं अस्मितेचं प्रतीक असलेल्या ह्या गोष्टी माझ्या संमिश्र धर्मनिरपेक्ष असणाऱ्या या राष्ट्रामध्ये चालत राहणार. म्हणून इथे कुठल्याही प्रकारच्या धर्माचा प्रभाव नसणार आहे. इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावर लोक चालणार आहेत आणि लोकांना तो अधिकार आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की विधानसभा निवडणूक असो, लोकसभा निवडणूक असो, प्रतिनिधी तो निवडायचा आहे तो आपल्याला धर्माच्या नाही तर विकासाच्या मुद्द्यावर निवडला पाहिजे,
नक्कीच विकासाच्या मुद्द्यावरच निवडला पाहिजे.
कारण की विकास म्हणजे धर्म आहे.
येस.
सर, या लागूनच पुढच्या प्रश्नाकडे जातोय आपण. तो प्रश्न आलेला आहे की मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानी यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन दिलेल्या पाठिंब्याकडे, म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलेल्या पाठिंब्याकडे तुम्ही कसे बघता?
ओके. अच्छा
कारण की हे व्हिडिओ सर्वत्र फिरत आहेत.
अच्छा, म्हणजे याच्यावर काही लोकांचा आक्षेप आहे.
आक्षेप आहे की ओट जिहाद करतायत ते मुस्लिम संघटनाच्या विरुद्ध हिंदू संघटनांनी पुढे आलं पाहिजे किंवा हिंदूंनी एक गठ्ठा मत इकडे वळलं पाहिजे, अशातला त्यांचा सूर आहे.
काय म्हणून आक्षेप घेत आहेत? अच्छा, ओके. मुद्दा असा आहे सर की एका पेपरला एका कार्यक्रमामध्ये लोकसभेच्या वेळेस RSSचे प्रमुख असलेले मोहन भागवत यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि पेपर पण आहेत, पेपरला पण ह्या न्यूज आलेल्या आहेत की त्यांचं एक वाक्य आहे की भारतीय मुस्लिमांना छत्रपती शिवरायांचा अजिबात विरोध नव्हता. म्हणजे याचा अर्थ असा निघतो की परकीय असणारे जे आक्रमक होते त्यांना विरोध होता. मग माझा असा मुद्दा आहे की जी RSS प्रचार करते, त्यांच्या ज्या काही जवळच्या विचारधारा असणारे पक्ष त्यांना ते मतदान करण्याचं आव्हान करतात. मग थोडक्यात मग त्याच्यामध्ये अनेक संघटना आल्या ज्या की BJPला मतदान करा वगैरे वगैरे त्यांचं आव्हान करतात. मग आता मग तो साहजिक मुद्दा हिंदू या मतावर येऊन थांबतो. मग आता माझा एक प्रश्न आहे की त्यांचे जे फॉलोअर्स असतील, सज्जाद नोमानी जे काही अनुयायी असतील, त्यांनी असं म्हणावं का की हा एक ओढ जिहाद आहे? नाही, हे चुकीचं आहे सर. मुद्दा असा आहे की प्रथमतः मी असं पाहिलं माझ्या बघण्यात की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी वापरलेला हा शब्द आहे ओढ जिहाद. हा अतिशय चुकीचा शब्द आहे सर, घटनाबाह्य शब्द आहे. कारण ओट लक्षात घ्या सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हे सगळ्यात मोठा अधिकार आहे सर मतदानाचा.
वोट. बर.
एरवी कोणी तुम्हाला मतदार राजा म्हणतं का हो सर?
नाही.
शेतकरी राजा, मतदार राजा म्हणतं का? नाही. मग निवडणुकीच्या टायमाला हात जोडून उमेदवार येतात.
निवडणुकीच्या टायमाला म्हणतात.
मतदार राजा किती मोठा अधिकार आहे सर.
हो.
आणि या अधिकाराला तुम्ही जिहाद असं म्हणता, मतदानाच्या अधिकाराला. हे अतिशय जे काही तथाकथित असतील कोणी तर हे याच्यावर आक्षेप घेण्यासारखा मुद्दा आहे सर, कारण हे घटनाबाह्य शब्द आहे. आणि त्याचबरोबर मी एक त्यांच्या तोंडून एक शब्द ऐकलेला, अर्बन नक्षलिस्ट वगैरे वगैरे, अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत. घटनाबाह्य शब्द वापरताना माझं असं म्हणणं आहे की तथाकथित इथले लोक याच्यावर आक्षेप का घेत नाहीत?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे सर की प्रत्येकाला आपला आपला अधिकार आहे. एका विचारश्रेणीकडे जायचा, कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाला पाठिंबा न द्यायचा.
नक्कीच आहे सर, बरोबर, प्रत्येकाला अधिकार आहे.
मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय, त्यात काही वेळ वावगं नाही.
येस, नाही वावगं नाही ना, कारण ज्याला ज्याची विचारसरणी पटते ना सर. आता मी माझी आणि तुमची पण विचारसरणी वेगळी असू शकते ना सर. तुम्ही तुमच्या विचारसरणीला पाठिंबा देणार, मी माझ्या विचारसरणीला पाठिंबा देणार.
हो.
आणि त्यातही जर एखादी विचारसरणी जर मला अधोगतीकडे घेऊन जात असेल तर मी तिथे नाही ना, मी तिथे सावध राहणार. कारण मला बुद्धी दिली, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं मतदान करण्याचा सुज्ञपणे अधिकार दिला, मी तिथे थोडा विचार करणार. मला जे प्रगतीकडे विकासाकडे घेऊन जाईल ना त्या मुद्द्याकडे मी वळेल सर. आणि आणखी एक मुद्दा सांगायचा मला सर, सज्जाद नोमानी मुस्लिमांचे धर्मगुरू, त्यांनी जे आव्हान केलेलं आहे महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना मतदान करण्याचं, म्हणजे सरळ सरळ नावं घेऊन त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
मुस्लिम आणि धर्मगुरू पाठिंबा दर्शवलाय.
जसं की इथे राहुल पाटलांचं नाव घेतलं, वरपुडकर साहेबांचं नाव घेतलेलं आहे, विशाल कदमचं नाव घेतलं आहे, बांबळे साहेबांचं नाव घेतलेलं आहे.
हो हो हो.
मग मला सांगा, ही जी नावं ऐकली ना तुम्ही, ही हिंदूच आहेत ना, बरोबर?
हा, हिंदूचे नाव आहे सर.
म्हणजे मग त्यांनी हिंदूला मतदान करायला सांगितलं ना सर. त्यांनी कुठल्या MIMच्या उमेदवाराला किंवा एखाद्या मुस्लिम बांधवाचं नाव घेऊन मतदान करायला सांगितलं का? मग इथे कशाचा जिहाद आला हो सर? अहो हे आमच्या सामान्य लोकांना हे कळत नाही, ते वाचत नाहीत, म्हणून अशा अपप्रचाराला ते बळी पडतात. या अशा अपप्रचारामध्ये ते अडकतात. हे असं नाही व्हायला पाहिजे. आणि याच्यातून आपल्याला पुढं एकच मुद्दा निघतो की जनता आता सुज्ञ झालेली आहे. जनता फक्त आणि फक्त विकास म्हणजे प्रगतीकडे नेणारं बघणारे, अधोगतीकडे नेणारे जे काही बुरसटलेले जुने विचार याच्याकडे लोक आता जाणार.
सर, पुढच्या प्रश्नाकडे जात असताना परभणी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी या चारही विधानसभेत प्रचार जोरदार चालू आहे.
हो नक्की सर.
असं ऐकण्यात येते की लक्ष्मी अस्त्र सोडण्यात येणार आहे, असं ऐकण्यात आलेले चर्चेमध्ये,
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं लोकांमध्ये ही चर्चा आहे.
लोकांमध्ये चर्चा आहे की असं लक्ष्मी अस्त्राचा वापर होईल.
अच्छा, बरं.
या लक्ष्मी अस्त्राचा वापर मतदारांवर होईल का आणि मतदार भुरळ पडून त्यांना मतदान करतील की विकासाचे मुद्दे पाहतील?
अप्रतिम प्रश्न आहे, सुंदर सर. एक लक्षात घ्या, माझं एक मत आहे सर की इथल्या जनतेवर
हं.
तुम्ही लक्ष्मी अस्त्र सोडा का ब्रह्मास्त्र सोडा, हा जनतेवर कुठलाही परिणाम होत नाही.
ब्रह्मास्त्र सोडा हो ना, बरोबर.
कारण प्रचारातून प्रबोधनातून जनता एवढी सुज्ञ झाली ना सर, मग ते हे मुद्दे गौण आहेत सर. लक्ष्मी अस्त्र वगैरे ब्रह्मास्त्र याचा लोकांवर काही फरक पडत नाही.
लक्ष्मी अस्त्र, ब्रह्मास्त्र वगैरे, बरोबर. आणि मला वाटतं ते मिळणारे पैसे किती दिवस टिकणार आहेत असंही जनता विचार करत असणार आहे.
आणि काय नाही ना, काय करता आपलं म्हणजे काय होतं त्याचे किती दिवस जातं आपल्या त्याच्यामध्ये. म्हणून तो या गोष्टीकडे तर आपण चक्क दुर्लक्ष करायला पाहिजे,
आणि जनतेने करायलाच पाहिजे, कारण की लोकशाहीला ते बाधक पण आहे.
बाधक आहे. आणि माझं एवढं मोठं तुम्हाला मतदार राजा आहे तो, तुम्ही राजा आहेत, तुम्ही दान करणार आहेत लोकांना.
मतदार राजा. हो.
आपण पाहिलं काल एका वक्त्याकडून असंच वाक्य आलं की बाबा तुम्ही राजे आहेत, हां आम्ही तुमच्याकडे मतदान मागतोय, तुम्ही राजे आहेत, आणि एवढा मोठा अधिकार दिले असताना हे मुद्दे गौण आहेत. मुद्दे लोक एवढे सुज्ञ आहेत सर. मी आता परत एकदा त्या मुद्द्यावर येतो. मतदान करताना इथला सुज्ञ मतदार काय विचार करतो सर, की माझ्या येणाऱ्या माझ्या मुलाबाळांना शैक्षणिक सुविधा कोण देणार आहे, माझ्या जिल्ह्याला, माझ्या भागाला, माझ्या विधानसभेतील भागाला प्रगतीकडे कोण घेऊन जाणार आहे, विकास कोण करणार आहे, कोण इथले आरोग्याचे प्रश्न सोडवणार आहे, शैक्षणिक गोष्टींमध्ये कोण रुची घेणार आहे, आणि माझ्या येणाऱ्या माझे जे मुलं बाळ आहेत, माझे वंशज आहेत पुढे येणारे, यांच्या येणाऱ्या भवितव्याचा काय विचार आहे, याच्या काय आरक्षणाचा मुद्दा, यांचा प्रश्न कोण सॉल्व्ह करणार आहे, या गोष्टीचा मतदार विचार करतो.
हो.
आणि बरोबर तो विचार करून मतदान जेव्हा तिथे जातो ना सर बटन दाबायला, तो सुज्ञपणे मतदान करतो. म्हणून तुम्ही विचारलेला किंवा लोकांमधून आलेला हा जो प्रश्न आहे लक्ष्मी अस्त्र, अजिबात काही परिणाम होणार नाही.
नाही. आणि मला तर वाटते सर की 70-80% तर 90% सुद्धा लोक ह्या लक्ष्मी अस्त्राकडे पाहत सुद्धा नाही.
हम्म हम्म
लोकशाहीची खूप मोठी ताकद आहे की जे काही लोकांना ते लोक भुरवायचा प्रयत्न करतात ते किंचित लोक असतील.
हम्म किंचित असतील, क्वचित लोक आहेत आणि याचा काही लोकांवर परिणाम होत नाही.
नाही. आपली लोकशाही श्रेष्ठ आहे, महान आहे.
महान आहे.
सर, शेवटच्या प्रश्नाकडे जात असताना खूप महत्त्वाचा प्रश्न असं की प्रचार माध्यमांवर जसं की या सोशल मीडियांवर एक रंगवण्याचा प्रयत्न जात आहे.
अच्छा. हम्म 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 हम्म.
आपणही त्याकडे थोडं बघितलं तर नक्की तुम्हाला लक्षात आलं असेल की ओबीसी बांधवांची मतं ही महाविकास आघाडीला कमी आणि महायुतीला जास्त पडणार आहेत असा चित्र रंगवण्याचा प्रयत्न होत आहे माध्यमांवर.
अच्छा. ओके. हां, म्हणजे माध्यमांवर. बरं
तुमचं याकडे तुम्ही कसं बघता, तुमचं काय मत आहे यावर?
सर, माध्यमांवर याला जोडून मी पुढं असं म्हणू शकतो की ही चर्चा लोकांमध्ये आहे का ही माध्यमांवर आहे, बरोबर?
माध्यमांमधून यायला.
तर माध्यमांमधून यायले. तर जेव्हा आपण विधानसभेच्या या आपल्या क्षेत्रामध्ये फिरत असताना आपण जेव्हा धांडोळा घेतो ना सर, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की बाबा एक ठीक आहे, लोकसभेचा मुद्दा तो होता, OBC versus Maratha हा मुद्दा होता, परंतु आता हे क्षेत्र मर्यादित असतं आणि या आपण बघतोय की लोकांमध्ये चर्चा आजही आपण गावाखेड्यामध्ये फिरतोय ना, तर आपल्या लक्षात येतं सर की आजही आपले OBC बांधव असतील, मराठा बांधव असतील, इतर आपले जे काही NT STमधील आपले बांधव असतील, एकमेकाला घुलमिलके राहत आहेत सर.
हो.
ही लोकांमध्ये अजिबात चर्चा नाही सर. माझा स्पष्ट आरोप आहे की ही जी काही माध्यमं आहेत ही माध्यमं मुद्दाम हा चित्र रंगवण्याचा प्रयत्न करतात.
अजिबात चर्चा नाही.
आणि जरांगे पाटलांनी पण याच्या मागच्या एका मुलाखतीमध्ये स्पष्टीकरण दिलं आहे की पत्रकारांनी असाच प्रश्न विचारला होता, तर जरांगे पाटील पण म्हणतात की तुम्हाला ग्रामीण भागातला अभ्यासच नाही.
बरं.
अहो, ग्रामीण भागामध्ये आमच्या OBC बांधवांचं, इथल्या मराठा बांधवांचं, इतर असणाऱ्या मुस्लिम बांधवांचं, 18 पगड जातीतील बांधवांचं एकमेकांमध्ये आमचे असे कामे रूप असतात, एकमेकांना आम्हाला अशी मदत लागते. म्हणून विधानसभेच्या पातळीवर हा वाद अजिबात होणार नाही. आणि पुढचा एक मुद्दा मला तुम्हाला विशेष करून सांगायचा आहे सर. बघा, तुम्ही निरीक्षण केलं असेल नसेल मला माहिती नाही, परंतु OBC बांधवां ज्यांना मोरके असं म्हणतात, म्हणजे ते प्राध्यापक लक्ष्मणराव हाके हे भगवानगडावरती गेले होते पंकजाताईंच्या दसऱ्या मेळाव्यामध्ये, कदाचित वाघमारे बी तिथं असतील त्यांच्यासोबत.
बरं. पंकजाताईंच्या सभेला, दसरा मेळाव्याला. हो.
आणि पंकजाताईंनी त्यांचा गोंडस बाळ असा उल्लेख केला होता, गोंडस बाळ.
गोंडस बाग. हो.
ठीक आहे, ठीक आहे, तो मुद्दा आपल्याला काही हां, परंतु आता तोच मुद्दा पुढे घेऊन मी जर आलो तर मी काल तुमच्या माझ्या वाचण्यात आला असेल की ज्या याच्यावर भगवानगडावर लक्ष्मण हाके होते, लक्ष्मण हाके येणार आहेत असे त्यांचे पोस्टर्स पाहिले.
त्यांचा त्यांचा. हो.
मग हालाकी मला वाटतं लक्ष्मण हाके आले नसतील, पण जे भगवान वाघमारे तिथे ते दिसले, त्यांचे सहकारी, त्यांच्या विचाराचे सहकारी.
बरं.
मग मला एक मुद्दा असा म्हणायचा आहे सर, याच्यामधून पुढं काय येतं, जिंतूरचे जे वंचितचे उमेदवार आहेत नागरे यांच्या स्टेजवर होते, त्यांच्या स्टेजवर लक्ष्मण हाके यांचा फोटो पण आहे.
ते कोणाच्या स्टेजवर होते मग? हो हो, त्यांच्या नागरे साहेबांच्या. बरं.
मग आता इथं थोडासा माझा वैचारिक गोंधळ व्हायला आहे तर OBC बांधवांचा तर व्हायलाच पाहिजे सर. का की बाबा तुम्ही तिथे आहात भगवानगडावर पंकजाताईंच्या सभेला, आणि तेच तुम्ही आज जिंतूरमध्ये ज्या पंकजाताईंचं अतिशय सख्य आहे इथे, त्या सभेमध्ये तुम्ही नागरेच्या सभेला आहे.
सभेमध्ये. हो. हो.
मग OBC बांधव आमचा एवढा दूधखुळा आहे का? आमच्या OBC बांधवांना हे कळत नाही का की OBC बांधव आता सुज्ञ आहे, की त्याला कळालं की बाबा नेमकं आपल्या समाजाचे नेतृत्व करणारे हे जे मोरके म्हणणारे लोक जर असं राजकारण करत असतील चुकीचं, तर मग OBC बांधव आता सुज्ञ झाला, त्यांना कळून चुकलं की हे चुकीचं आहे की याला मतदान करा, त्याला मतदान करा. आपलं जो उमेदवार चांगला आहे, जो उमेदवार ज्याला पटतो त्या उमेदवाराकडं सगळीकडं ओबीसी बांधव मतदान करणार आहे, जसा मराठा पण करणार आहे विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर,
आणि जो उमेदवार आपल्याला चांगला वाटला, जो मुद्दा आपल्या विकासाचे मुद्दे मांडेल, त्याला आपण नक्कीच मतदान करणार आहेत. आणि
म्हणजे कोणत्याच पक्षाने किंवा कोणत्याच आघाडीने, महायुती असो, महाविकास आघाडी असो किंवा वंचित असो, इतर कोणाने समजू नये की हे आमचं मतदान बांधील आहे म्हणून.
येस, हो, हां, बांधील आहे म्हणून. म्हणजे हा जनता सुज्ञ झालेली आहे आणि लोकसभेमध्ये याच्यामध्ये बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी कळून चुकलेल्या आहेत.
आजकाल जनता सुज्ञ झालेली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. सर, जाताना तुम्ही आपल्या प्रेक्षकांना, जनतेला काय आव्हान करू इच्छिताल?
माझं तमाम आपल्या विधानसभेतील असेल किंवा तमाम संबंध महाराष्ट्रामध्ये असलेल्या आमच्या जनतेला, मतदार राजांना विनंती आहे की आपण पूर्ण ताकदीनं मतदान करा, कारण लोकशाहीला बळकटी आणायची असेल तर आपल्याला मतदान करावंच लागेल. आणि विषय असा आहे की आता राहिलेल्या 2 दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचा धार्मिक तेढ, वितंडवाद, जातीवाद, या अधोगतीकडे नेणाऱ्या गोष्टीकडे आपण नाही जायला पाहिजे.
हो हो.
तर आपण आता इथून पुढे जो उमेदवार किंवा जी विचारधारा आम्हाला विकासाकडे घेऊन जाणार आहे, आमच्या मुलांच्या शैक्षणिक हक्क आम्हाला प्रदान करणारे, आमच्या मुलांना आरोग्याच्या सुविधा देणारे, आमच्या मुलांना शैक्षणिक सुविधा देणारे, अशा उमेदवाराला आपण सुज्ञपणे मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क गाजवावा. आहे
धन्यवाद सर. विशेष म्हणजे कोणत्याही प्रलोभनाला न बळी पडता येणाऱ्या 20 तारखेला आपली अनेक कामे बाजूला सारून नक्की मतदान केंद्रावर आपल्याला जायचं आहे आणि आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे, लोकशाहीला बळकटी करायची आहे, एवढीच विनंती करतोय.
नक्कीच.
धन्यवाद.